आजचा मतदानाचा विषय आहे आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट. म्हणजे हा जो काही अग्रक्रम आहे हा बरोबर आहे का चुकीचा? जर आपणास वाटत असेल की हो हाच अग्रक्रम हवा आहे तर आपणास आपला कौल होय यसद्वारे देणे आहे. आणि जर का आपल्याला वाटत असेल की असं काही नसतं, कधीही केव्हाही काही येऊ शकतं, तर आपला जो अभिप्राय आहे तुम्ही नो नाही या पर्यायाद्वारे नमूद करणे गरजेचं आहे. आज हे लाईव्ह संपल्यानंतर देखील तिथं मी कमेंटमध्ये नाही का आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट कमेंटमध्ये आपली परिस्थिती कळवा म्हणून मॅसेज टाईप करून ठेवलेला आहे. अगदी कुणी आत्ता शक्य नसेल तर जोपर्यंत तुम्ही ह्या व्हिडिओ पाहाल तोपर्यंत तुम्ही कमेंट करत राहा. आलं का लक्षात? कारण का माझं एकच म्हणणं आहे, राजकीय डाव आहे का संविधानिक पेच, का संविधानिक डाव आणि राजकीय पेच, अशा गफलतीमध्ये हे सगळं गृहीतक गुंतलेलं आहे. परत एकदा कान उघडून ऐका. आधी अधिसूचना तुम्ही म्हणाल की बाबा मार्च दोन हजार चोवीसला जी संकेतस्थळावरती अपलोड झालेली आहे तीच ग्राह्य, तर मी आपणास विचारत आहे की आधी जी काही संबंधित अधिसूचना आहे ती स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे कळवणं गरजेचं आहे का, आणि त्यानंतरच मग संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट. तर आपल्या इथं काय परिस्थिती आहे, मग वर्धा असो, यवतमाळ असो, हिंगोली असो, नांदेड असो, परभणी असो, लातूर असो, बीड असो, धाराशिव असो, सोलापूर असो, सांगली असो, कोल्हापूर असो, अगर सिंधुदुर्ग असो, डझनभर जिल्ह्यांमध्ये कैक डझन तालुक्यांमधून शेकडो गावांमधून मला कमेंट अपेक्षित आहे. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, सुरत चेन्नई ग्रीनफील्ड expressway लाभार्थी बाधित गावाचा एक सुजाण नागरिक आहे. गेली सव्वा तीन साडेतीन वर्षाचा कालखंड लोटलेला आहे आणि त्या अगोदर अगदी समृद्धी महामार्गाचं ज्यावेळेस बातम्या यायच्या तर त्यावेळेस गावांच्या गुगल मॅप्सवरती टॅगिंगपासून अर्पर्यंतचं जे काही सॅटेलाईट, म्हणजे तुमच्या सॅटेलाईटला मराठीत काय म्हणतो आपण, उपग्रहाद्वारे जे पाहिलं गेलेलं आहे, किंवा त्यानंतर अगदी भारतमाला परियोजना लॉकडाऊनच्या अगोदर म्हणायचे मंत्रालय ते संसद, चोवीस तासात का बारा तासात पाहून घ्या. पण अगदी दिल्ली मुंबई expressway चं सगळं अलाइनमेंट असेल, लगोलग सुरत चेन्नईचं अलाइनमेंट असेल, नगरपासून अक्कलकोटपर्यंतचं अलाइनमेंट असेल, दोन हजार अठरा एकोणीसपासून नाशिक नगरमध्ये धुळखात पडलेलं अलाइनमेंट म्हणा किंवा आत्ता अक्कलकोटमधून कामास सुरुवात झालेली अलाइनमेंट म्हणा. विषय हा नाही आहे की कुठं काय परिस्थिती आहे. आजचा एकच प्रश्न आहे की हा राजकीय डाव आहे का संविधानिक पेच आहे, का संविधानिक डाव आहे का राजकीय पेच आहे? प्रश्न परत एकदा ऐका. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रामध्ये जाहीर प्रकटनाद्वारे करणं गरजेचं आहे आणि मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट होणे प्रश्नार्थक आहे. आपणास जर हे म्हणणं स्थानिक वृत्तामध्ये प्रकाशनाचं योग्य वाटत असेल तर आपण यस होय हा पर्याय निवडायचा आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की बाबा नाही असं काही नसतं, कसंही कुणी कशाही प्रकारे काहीही करू शकतं, तर आपण नो नाही हा पर्याय निवडायचा आहे. सध्या काय चाललेलं आहे हे विचारत नाहीये मी, तुमचा अभिप्राय विचारतोय की तुम्हाला तुमच्या सद्विवेक बुद्धीला काय वाटतं. शेवटी कन्क्लूड करताना मी सगळं आवाहन करणार आहे. कमेंटमध्ये आपली परिस्थिती लाईव्ह संपल्यानंतर देखील आपणास मुभा आहे की आपण आपला अभिप्राय कमेंटमध्ये कळवा. अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जाहीर प्रकटनाद्वारे करणे गरजेचे आहे का आणि मगच संयुक्त मोजणीचे वेळापत्रक जाहीर करणे योग्य, जॉईंट मेजरमेंट, असा प्रश्नार्थक सवाल आज आपल्या YouTube channel M R X hyphen V six R मध्ये मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत आपणास विचारत आहे. कमेंटमध्ये आपली परिस्थिती आपणास लाईव्ह नंतर देखील आपण कळवू.